पाहताय ना, आपले gharge एकदम मस्त खुसखुशीत झालेत आणि फुगलेतही छान. हे 3-4 दिवसाच्या प्रवासाला घेऊन जाऊ शकता, चांगले राहतात. नमस्कार, सुहासिनीज किचनमध्ये आज आपण भोपळ्याच्या गोडपुऱ्या किंवा gharge म्हणा करत आहोत. त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलं बघूया. 1 टेबलस्पून रवा घेतला आहे, 1 टेबलस्पून तांदळाचं पीठ घेतलं आहे. ही आपण वेलची आणि जायफळची पावडर करून घेतली आहे. त्याचबरोबर आपल्याला 1 चमचा तूप लागणार आहे. इथे आपण लाल भोपळा वापरतो आहोत. हा साधारण 300 ग्रॅम वजनाचा भोपळा घेतला आणि आपल्याला लागणार आहे 2 चमचे खसखस. आता आपण हा भोपळा स्वच्छ धुवून बिया काढून त्याची सालही काढून किसून घेतला आहे. आपण हा भोपळ्याचा किस आता मोजून घेऊया. आता ह्या वाटीमध्ये भरते, म्हणजे काय होईल, आपल्याला गूळ किती वापरायचं याचा अंदाज येईल. gharge करताना पीठ गूळ याचं काही ठोस प्रमाण नाही आहे. आपल्या आवडीप्रमाणे गोड तसंच गूळ भोपळ्याच्या मिश्रणात मावेल एवढंच पीठ वापरायचं आहे. आता हा किस साधारण 2.5 वाट्या भरला आहे, हो ना. मग आता आपल्याला त्याच प्रमाणात 1.75 वाट्या गूळ चालेल किंवा जर कमी गोड हवं तर 1.5 वाटी. हा आपण गूळ साधारण 1.5 वाटी आहे. आता हा भोपळ्याचा किस आणि हे गूळ आपण एकत्र शिजवून घेऊया. आणि हे gharge आपण गव्हाच्या पिठात करणार आहोत. ते पीठ घेतलं आहे, गॅसवर कढई ठेवली, त्यामध्ये हा किस घातला आहे. याच्यामध्ये आता आपल्याला 1 चमचा तूप टाकायचं आहे. आता हा भोपळा परतताना याला पाणी सुटेल, यातच आपण गूळ घालून घेऊ, म्हणजे गुळालाही पाणी सुटेल. आणि या पाण्यामध्येच आपल्याला भोपळा छान शिजवून घ्यायचा आहे. फक्त मंद गॅस ठेवून त्यावर सतत परतत राहायचं आहे, म्हणजे आपला किस आहे तो खाली लागायला नको. हे पहा, भोपळा छान शिजलाय. आता गॅस बंद करूया. आता हे मिश्रण आपण एका बोलमध्ये काढून घेऊया. आता हे पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर याच्यामध्ये हे जे 1 चमचा तांदळाचं पीठ घेतलं आहे ते घालूया. आता 1 चमचा रवा घेतला आहे तोही घालू.
वेलची पावडर आणि जायफळ पावडर आहे ती घालून घेऊया. खरं तर यात सुंठही घालायची असते, पण माझ्याकडे पावडर केलेली नाही आहे म्हणून मी सुंठ नाही घातली, वेलची आणि जायफळच घातलं आहे. आणि यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. आता या मिश्रणात आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे. सुरुवातीला मी यात 3 चमचे पीठ घालते आणि नंतर मळताना आपल्याला अंदाज येईल तसं घालत जायचं किंवा लागेल तेवढं पीठ वापरायचं. हे सर्व मी आता हाताने मळून घेते. हे पीठ मळायला आपण पाणी वापरत नाही आहोत, पण भोपळ्याच्या पाण्यामध्येच आपल्याला हे पीठ मळताना मला थोडंसं हे पातळ वाटतंय, यात मी आणखी पीठ घालते. आणि हे पीठ आपल्याला चांगलं एकदम घट्ट मळून घ्यायचं आहे. पीठ जेवढं घट्ट असेल ना तेवढ्या पुऱ्या आपल्या चांगल्या होतात, म्हणजे तेलकट होत नाहीत. हो, पुऱ्या करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, पीठ नेहमी घट्टच मळायचं, म्हणजे पुऱ्या अजिबात तेलकट होणार नाहीत. आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता गोळे करून घेऊया. मी याचे लहान लहान गोळे करत नाही आहे, तर मोठे गोळे करणार आहे. मोठी चपाती लाटणार आणि मग वाटीने त्या कापून घेणार आहे. म्हणजे काय होतं, या पुऱ्या सगळ्या एकाच आकाराच्या येतील आणि पीठ घट्ट असल्यामुळे त्याच्या कडा फाटतायत, ते खराब दिसतील, त्यामुळे वाटीने कापल्या की त्या छानही दिसतील. या प्रकारे आपण पुऱ्या करून घेऊया. आणि आपल्या नेहमीच्या पुऱ्यांपेक्षा ह्या जाड करायच्या आहेत. आता याच्यावर आपल्याला खसखस घालून घ्यायची आहे आणि खसखस घातली की याच्यावरून लाटणं फिरवायचं, म्हणजे काय होईल, पुऱ्या तळताना खसखस तेलात पसरणार नाही. या प्रकारे आपण सगळ्या पुऱ्या करून घेऊया. आणि मी तेल तापत ठेवलं आहे, ते तापलंय का पाहूया आधी. हे पहा, तेल तापलेलं आहे, पण तरीही छोटासा गोळा टाकून बघायचा. तेल चांगलं तापलं आहे, थोडासा गॅस कमी करायचा आहे आणि पुरी टाकूया. गॅस एकदम कमी करायचा नाही आहे, सुरुवातीला तेल चांगलं तापवून घ्यायचं आणि मग थोडासा गॅस कमी करायचा, म्हणजे पुऱ्या एकसारख्या तळल्या जातील. हे पहा, पुऱ्या छान फुगतायत. या पुऱ्या बरेच दिवस टिकतातही, त्यामुळे प्रवासात घेऊन जायलाही चांगल्या असतात. या प्रकारे आपण सगळ्या पुऱ्या तळून घेऊया. या पुऱ्या लहान मुलांना टिफिनलाही देऊ शकता.
दोन्ही बाजूने व्यवस्थित तळून घ्यायची आणि सारखं पलटायची गरज नाही आहे पुरी. हे पहा, आणि त्यावर खसखस टाकली आहे, तीही तळल्यावर छान दिसतात. याच्यामध्ये पीठ मळताना हवं असल्यास तीळ टाकायचे. खूप कमी साहित्यात आणि झटपट होणारे हे लाल भोपळ्याचे घारगे तुम्ही नक्की करून पहा. येत्या श्रावणामध्ये सणासुदीला तुम्हीही या गोड पुऱ्या करून पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.